मुंबई नाका परिसरातील गुलशन कॉलनीतील घरफोडी प्रकरणी रेकॉर्डवरील चार चोरट्यांना जेरबंद करण्यात आले असून त्यांच्याकडून 38,58,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2च्या पथकाला यश आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार 24 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास मुंबई नाका परिसरातील गुलशन कॉलनी येथे बंगला फोडून अज्ञात इसमांनी त्यामधील सोन्या चांदीचे दागिने व रोकड चोरून नेली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट 1 व 2चे अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी भेट देऊन CCTV फुटेजची पाहणी केली. त्यात दोन संशयित घरफोडी करून जाताना दिसले. त्यानुसार शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार महेश साळुंके, राहुल लोखंडे, गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, हवालदार महाजन यांनी तांत्रिक माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर ते पहिने दरम्यान MH 05 EJ 4298 या क्रमांकाची एर्टिगा कार सापळा लावून पकडली. त्यात संशयित नाबिद अल्ताफ हाशमी वय 25 राहणार द्वारका nashik, Shahbaz Javed Khan वय 29 राहणार वडाळा रोड nashik, तसेच उत्तम धोंडीराव मुंजे वय 30 राहणार पेगलवाडी तालुका त्र्यंबकेश्वर व महेश मधुकर व्यवहारे वय 27 राहणार भांगरे गल्ली त्र्यंबकेश्वर यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून 36 तोळे वजनाच्या सोन्याचे दागिने, 204 ग्रॅम चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने व मोबाईल असा एकूण 38,58,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, रमेश कोळी, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, मुक्तार शेख, राम दर्डे, विलास चारोस्कर, किरण शिरसाट, देविदास ठाकरे तसेच योगीराज गायकवाड, उत्तम पवार, समाधान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, प्रकाश महाजन, अतुल पाटील, मनोज परदेशी, काळे शेळके आदींनी केली. Dainik Bhramar, nashik.